नमस्कार मंडळी, सगळ्यांना मनपूर्वक नमस्कार. आज आपण चाललेलो आहे किल्ले मंडणगडवरती आणि किल्ले मंडणगड हा शिवाजी महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला असा हा गड आहे. आणि येत्या काही दिवसांमध्ये मंडणगड किल्ल्यावरती परवाच्या दिवशी
माघी गणेश जयंतीच्या
माघी गणेशोत्सव होणार आहे. तर त्यानिमित्ताने तुम्ही रस्ता बघून घ्या, अतिशय सुबक आणि सुंदर रस्ता केलेला आहे. ज्या मंडळींना किल्ले मंडणगडवरती यायचं आहे त्यांना हा तीव्र चढावाचा किंवा तीव्र उतार असणारा रस्ता अगदी सहजरित्या चढता येईल इतका हा सुबक आणि सुंदर रस्ता केला आहे. त्याच्याबद्दल प्रशासनाचे आपण आभार मानूयाच. त्याचबरोबर आज ज्या पर्यटकांना किंवा ज्या गणेश भक्तांना किल्ले मंडणगडवरती येऊन माघी गणेश जयंतीला इथे येऊन दर्शन घ्यायचं, आशीर्वाद घ्यायचा, त्यांच्यासाठी मग वयस्कर तुम्ही असाल तरी देखील किल्ले मंडणगडवरती तुम्ही येऊन आशीर्वाद घेऊ शकता. इतकी छान सोय आहे. आता वरती गाडी आपण कुठे लावणार आहोत ते बघूया. त्याचबरोबर किल्ले मंडणगडचं अजून एक वैशिष्ट्य आहे की किल्ल्यावरती तोफ सापडलेली होती उत्खननामध्ये, त्याच्यामुळे याचं ऐतिहासिक महत्त्व अधिकच प्रबळ झालेलं होतं. आणि तुम्ही खाली बघू शकता, खाली खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला खोली दिसेल, त्याच्यावरून या किल्ल्याचा उत्तुंगपणा दिसून येतो. खाली मंडणगड शहर आहे, तालुका आहे, येत्या काळामध्ये जिल्हा होणार आहे अशी देखील माहिती आहे. मग या सगळ्या अनुषंगाने किल्ले मंडणगडला विशेष असं महत्त्व प्राप्त होणार आहे येत्या काही दिवसांमध्ये. आणि हा व्हिडिओ आम्ही तुमच्या याच्यासाठीच करतोय की आपल्याला जेणेकरून माहिती मिळावी आणि आपण किल्ल्यावरती येणार असाल तर किल्ला कसा आहे, आपल्याला जाण्या येण्यासाठी आपल्याला काय सोय आहे. आता इथे बघा, जागेजागी त्यांनी पार्किंग म्हणून सगळीकडे लावलेलं आहे, तुम्ही पार्किंग करू शकता. आणि अगदी 10-12 पावलं चालल्यानंतर किंवा 50 पावलं चालल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली किल्ल्यावरती जाता येतं. तर सध्या आपण चाललोय पार्किंग स्थळाकडे आणि मंडणगडपासून हार्डली 3-3.5 किलोमीटरच्या अंतरावरती हा किल्ला येतो. जरी पूर्ण चढ असेल तरी देखील तुम्हाला गाडी पूर्ण वरती घेऊन यायला थोडासाच वेळ लागतोय. एक 10 मिनिटामध्ये तुम्ही किल्ल्यावरती येऊ शकता, गाडी तुम्ही वरती आणू शकता आणि वरती गाडी लावू शकता. पार्किंगची जागोजागी या ठिकाणी सोय केलेली दिसते. नुकतंच या किल्ल्यावरती मंदिराचा जीर्णोद्धार चालू आहे आणि पूर्ण लाल दगडींमध्ये हे मंदिर होऊ पाहत आहे.
मस्त सुंदर. देवाचं
हो.
मंदिर नुकतंच
ज्या मंडळींनी पूर्वीचं मंदिर ज्यांना माहिती आहे त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हे असं हे सुंदर मंदिर आता उभं राहत आहे,
म्हणजे काय हो,
श्री गणपती मंदिर, आणि समोर मंडणगड शहर.
सुंदर
वा, जुनं मंदिर वेगळं होतं आणि हे मंदिर वेगळं.
मोठं केलंय छान आता, मस्त मग सुंदर वाटतंय.
खूप सुंदर आणि खूप एकदम थंडगार वाटतं.
इथे मूर्ती होती बाय.
इथे मूर्ती होती.
म्हणजे आता नंतर पण इथेच बसवणार.
होय, आपण एकदा मागच्या वेळेला जो व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये जुनं मंदिराची मूर्ती आहे, है ना.
इथूनच नमस्कार.
चला, गणपती बाप्पा मोरया.
मस्त.
यावर्षीच प्रयत्न करत होते.
हा ना, पण नाही, कारण काम बरंच बाकी आहे त्यामुळे. हे रानटी झाड आहे.
हे जायचंय लगेच
चला पुढे जाऊया आपण.
5 मिनिटात जाऊ.
मंडणगड किल्ल्यावरती असणारी हे दोन तलाव आजूबाजूला, आणि वैशिष्ट्य असं आहे की याचं जे पाणी आहे हे पाणी गोडं पाणी. मंडणगडच्या किल्ल्यावरती तीन विहिरी आहेत आणि तिन्ही विहिरींचं पाणी मे महिना असेल काही असेल तरी आटत नाही.
पूर्ण मंडणगड शहराला इथूनच पाणी पुरवठा होतो ना.
चला, काय आहे वय काय आली भेटायला. हो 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 हो.
बाळ पोटात.
त्याचबरोबर एक अशी मजार देखील किल्ल्यावरती आहे. हा छोटासा फेरफटका असेल आपला आज किल्ल्यावरती. हे बघा, बघू शकता. आणि हीच अपडेट आहे अनेक आपल्या किल्ले मंडणगड प्रेमींसाठी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांसाठी, त्याचबरोबर ज्यांना ज्यांना माघी जयंतीला किंवा किल्ले मंडणगडवरती गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे त्यांच्यासाठी रस्ता खूप सुंदर आहे, सुबक आहे, चांगला आहे. तुम्ही बिनधास्त येऊ शकता, दर्शन घेऊ शकता. हे बघा, हा किल्ल्याचा पश्चिमी तट, या बाजूला हे तुळशी धरण आहे आणि हा समोर जिल्हा मार्ग आहे, आंबडवे गावाकडे जाणार आहे. आणि या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव हे देखील इथून 14-15 किंवा 20 किलोमीटरच्या आतमधल्या अंतरावरती असणार आहे. आणि या किल्ल्याच्या चारही बाजूने वेगवेगळी गावं आहेत, हे आपण बघू शकतो.
असा हा किल्ला मंडणगड. आपल्यापैकी हा व्हिडिओ या गणेश जयंतीच्या अगोदर कोण कोण बघतंय ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही या किल्ल्यावरती जर का भेट दिली असेल तरी देखील कळवा. त्याचबरोबर असणारी ही चोरवाट या ठिकाणी तुम्ही बघू शकता. हे या किल्ल्याचं अजून एक वैशिष्ट्य आहे. हे बघा, ही चोरवाट आहे. आता ही बुजलेली चोरवाट आहे. असं म्हणतात की प्रत्येक किल्ल्यावरती पूर्वीच्या काळी चोरवाटी असायच्या, त्यातली ही चोरवाट आहे. आणि या चोरवाटीमधून मग बाहेर किल्ल्यावर आक्रमण झालं तर पळून जाता येतं, अशी ही जागा. त्याचबरोबर किल्ल्यावरची अजून एक विहीर आपण बघूया. हे बघा, किती नितळ, सुंदर आणि निनांत असं किती सुंदर पाणी आहे. उत्सवाच्या दिवशी पंप लावून याच पाण्याने समोर मग महाप्रसाद जिथे वाटप होतो त्या ठिकाणी जाऊन मग हेच पाणी अनेकांना प्यायला दिलं जातं इथे येणाऱ्या मंडळींना, भक्तांना. त्याचबरोबर अजून एक सगळ्यात महत्त्वाचं मी आकर्षण तुम्हाला दाखवतो, ते म्हणजे ही किल्ल्यावरची तोफ. विशाल आणि भव्य अशी तोफ आहे. त्याच्यावरून मग तुम्हाला या किल्ल्याचं स्वराज्यामधलं ऐतिहासिक महत्त्व तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. हे बघा, ही तोफ किती मोठी आहे हे आपण बघू शकतो. हे आहे आणि बोर्ड देखील लावले, तो बोर्ड देखील आपण बघूया. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा परिसर आहे, पावित्र्य राखावे. गडावरील ऐतिहासिक वास्तू, तटबंदी, इतर पुरावशेष कोणत्याही प्रकारचे लिखाण करून विद्रूप करू नये. पाण्याच्या टाक्यात आंघोळ करू नये. म्हणजे या सूचना आहेत, त्या सूचना इथे मांडलेल्या आहेत, हे आपण बघू शकतो. आणि इथून जर का तुम्ही खाली बघितलं ना तर मग तुम्हाला या किल्ल्याची भव्यता दिसून येऊ शकते. किती भव्य आणि दिव्य आणि मोठा किल्ला आहे या ठिकाणी आपण बघू शकतो. चला, एक छोटीशी अपडेट आपल्या सगळ्यांसाठी एवढ्यासाठीच होती की गणेश उत्सव, माघी गणेश जयंती येऊन ठेपलेली आहे, त्याच्यामुळे म्हटलं एक छोटीशी अपडेट देऊया ज्यांना यायचं आहे त्यांच्यासाठी. इतक्यासाठी आपण व्हिडिओ केला होता. तर मी व्हिडिओ इथे एंड करतो. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, धन्यवाद, आभार. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. चला.